गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. करणारी मैत्रिणी आज हॉलची डीप क्लिनिंग. कपड्याच्या घड्या केल्या, हे धुवायला टाकायचे. हे शर्ट खाली पडलं होतं का. आमच्या इतकी बारीक धूळ येते ना, डोळ्याने दिसत नाही.
चला मैत्रिणी, चहा घेतला नाही मैत्रिणी सकाळीपासून. सकाळी उठल्या उठल्या लिंबू पाणी घेते, पुन्हा एक तास वरी काहीच घ्यायचं नाही. चहा घेते आता, झाला एक तास. हॉल पुसला होता मैत्रिणींनो, काल दुपारी पुसला होता, सगळं पुसलं होतं मी काल दुपारी वट्टा. आता आणखीन दूध उतू गेले. चहा घेते मला करून आता. आता करते देवपूजा. त्यांना एकदा चहा करून देते. हे उठून बसलेत. माझा मुलगा गेला मैत्रिणी, परीक्षा आहे त्याची. आज मला येऊ म्हणजे शेवट आलो नाही. मी आज उठले पावणे सातला. आता जस्ट गेला त्याचा मित्र आलता घ्यायला. काल आमची भांडेवाली नव्हती, त्याच्यामुळे मैत्रिणी माझं इतकं दुखायली ना आज. मला कामाची जास्त अशी भांड्याची ह्याची सवय नाही आहे, मला होत जमत नाही, लगेच दुखणं येते मला. चला तर मैत्रिणी, मग चलत राहते कामं हे. आता मस्तपैकी देवपूजा करते मैत्रिणी छानपैकी. आज फुलं आलेत, इतके छान फुलं आलेत. जसे काल पाऊस पडला ना, इतक्या पावसाने इतके फुलं आलेत, नाही तर एक सुद्धा फुल दिसत नाही, नुसते वाळून जातात फुलं. चला तर मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.